बामणी बुजुर्ग ग्रामपंचायत प्रांगणात झालेल्या ग्रामसभेत गावातील देशी वैद्य अवैध दारूबंदी करण्याबाबत ठराव एकमताने मंजूर करण्यात आला. यावेळी ग्रामपंचायत सरपंच कमलाबाई ग्रामपंचायत अधिकारी शेळके आणि उपसरपंच ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थांच्या उपस्थितीत ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती. पाहुया दारूबंदीवर ग्रामस्थांची प्रतिक्रिया.
असं ठराविक म्हणून नाही का पण गावासाठी दोन बालवाड्या मंजूर आहेत.
नाही त्याला काही स्थळ पत्ता वगैरे काय असेल ना तर पालकांनी बालकाला आणायचं तर कुठं सोडायचं?
हे देवी मंदिरजवळ.
देवी मंदिरजवळ का? मंदिरात सोडायचं का?
हां नाही मंदिराजवळ रूम केली आहे ना एक.
हां.
त्या रूममध्ये बालवाडी भरवतात.
बालवाडी आहे का तिथं?
आहे ना.
मान्यता आहे का त्याला?
नाही किरायाची.
शासनाकडून निधी आलेला आहे का त्याचा बालवाडीचा?
शासनाकडून निधी बालवाडीचा आलेला आहे पण कॉन्ट्रॅक्टरनं काम निकृष्ट केलं होतं त्याची तक्रार झाली आहे.
हां.
ते गावातील नागरिकांनी केली आहे.
कोणी केली ती तक्रार? अच्छा. काम काहीच नाही झालं त्याचं.
हां.
किती गाव किती बालवाडी गावामध्ये?
दोन बालवाडी हो.
दोन बाडी.
दोन्ही बालवाडीचं एकाच ठिकाणी काम चालू होतं.
दोन्हीला म्हणजे इमारत नाही सध्या त्यांना म्हणजे राहायला जागा.
आहे इमारत आहे पण निकृष्ट दर्जाचं काम असल्यामुळं त्यांची तक्रार झाली आहे आणि तक्रारी आणि ते काम बंद पडलेलं आहे.
अच्छा.
त्याच्यामुळं दुसरं काम शासन मंजूर करून देत नाही.
गावामध्ये स्वच्छतेचा खूप प्रश्न आहे असा गावकऱ्यांचा आरोप आहे.
हां. स्वच्छतेचा आता पावसाळ्याचे दिवस आहे तर पावसाळ्याच्या दिवसामुळं पाणी कुठं बी साचलेलं आहे.
डास झाले मच्छर झाले मग आपल्याकडून फवारणी होत नाही डिटेल्स मारला जात नाही का?
आजच्या ग्रामसभेविषयी घेतला ना आम्ही.
घेतला. आप नाही.
हां करवसुलीला सहकार्य करा आम्ही फवारी क फवारणी करून टाकतो तुम्हाला.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की ग्रामसभेची आली तरच आम्ही हे काम करू नाही तर करणार नाही का? म्हणजे नागरिकाचे ग्राम ग्रामस्थाचे आरोग्य गेलंच गेले.
नाही. नाही उत्पन्नाकून आमच्या ग्रामपंचायतला उत्पन्न कमी आहे. कर कमी असल्यामुळं आर्थिक निर्णय आम्हाला घेता येत नाहीत.
अच्छा. गावातली र रस्त्याची दुरवस्था कधी संपेल असं काय आशा आहे तुम्हाला?
रस्ते पन्नास टक्के गावातले झाले तर पन्नास टक्के काही दिवसात होऊन जातात.
आम्ही आलो तर शंभर नव्वद टक्क्याच्या वर गावामध्ये कुठंच रस्ता दिसत नाही.
नाही.
सिमेंट रस्ताच दिसत नाही. बामणी गाव आहे काय? म्हणजे वाडी आहे हे समजेना.
नाही तुम्ही तुम्ही आले ते खराब रस्त्याने आले तर तुम्हाला सगळं गाव फिरून दाखवतो मी कुठं रस्ते आहेत आणि कुठं नाही तर तसं काय नाही.